जंगलातील वन्य प्राणी तसंच पक्षी यांची पाण्यासाठी वनवन वाढली. वणीपासून काही अंतरावर जंगलाचा भाग आहे. ऐवंतवाडी, पायरपाडा, चंडिकापूर, भातोडा या गावालगत जंगल आहे. उन्हाची तीव्रता वाढत असून वन्य पक्षी तसंच प्राणी यांची पिण्याच्या पाण्यासाठी वनवन वाढली आहे. बिबट्या, वन्य प्राणी तसंच पक्षी जंगलालगत असलेल्या शेतातील पाण्याच्या ठिकाणी येतात, तसंच शेतातील मालाचे नुकसानही करतात. या ठिकाणी छोटी छोटी वनतळे बनवणं गरजेचं आहे. ऐवंतवाडी डोंगर ते भातोडा असा डोंगराचा भाग आहे. या ठिकाणी शेकडो मोर, इतर वन्यजीव आहेत. या परिसरातील नदी, ओढे, नाले कोरडे झाले आहेत. आजूबाजूस काही पाण्याचे स्रोत नाही. याबाबत पायरपाडा येथील शेतकरी विठ्ठल बरसट यांनी माहिती दिली की त्यांच्या शेतात लावलेल्या कांद्याच्या पिकाचं नुकसान होत आहे. अनेक मोर तसंच माकडं या ठिकाणी येऊन पिकांची नासाडी करतायत. बिबट्यासारखे हिंसक प्राणी देखील या ठिकाणी पाणी प्यायला येतात. विहिरीजवळील साचलेल्या डबक्यात बिबट्या पाणी पिताना लोकांना दिसलाय. बिबट्याचा वावर असल्यानं भीतीदायक वातावरण निर्माण झालंय. तरी आम्ही जंगलाच्या बाजूला काही भांड्यात पाणी ठेवतो. याबाबत वन विभागानं त्वरित दखल घेणं आवश्यक आहे. या भागात सर्वे करून पाण्याचं काय उपाययोजना करता येईल या संदर्भात पावलं उचलली पाहिजे. जंगलाच्या अनेक भागात पाण्याचे दुर्भिक्ष असतं, त्यासाठीच्या उपाययोजना या उन्हाळ्याच्या 2-3 महिने अगोदर केले गेले पाहिजे. तसं होताना दिसत नाहीये. पाण्याचे स्रोत जंगलात निर्माण केले तर वन्यजीव जंगलाबाहेर येणार नाही, तसंच त्यांची शिकारीपासून सुटका होऊ शकते. कारण मागच्या काळात या भागात मोराची शिकार झाले आहेत. पाण्यासाठी वन्यजीव जंगलाबाहेर यायला लागल्यास शिकारीचा धोका वाढू शकतो. वन विभागानं वनतळं तयार केलं पाहिजे, तसंच पाण्याची सोय केली पाहिजे. ही प्राधान्यक्रमानं दखल घेणं अपेक्षित आहे. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी राहुल वाघ यांच्याशी संपर्क साधून याबाबत माहिती देण्यात आली. वाघ यांनी तातडीनं दखल घेत वनरक्षक कृष्णा एक शिंगे तसंच वन कर्मचाऱ्यांना सूचना देऊन त्या ठिकाणी छोटेसे बशीच्या आकाराचे खड्डे खोदून पाणी साठवण्यासाठी व्यवस्था करण्यात येत असल्याची माहिती दिली. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.